जय श्रीराम सर्वांना. कसे आहात सर्वजण? मजेतच असाल. स्वस्त राहा, मस्त राहा, फिट राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर मित्रांनो, स्वतःची काळजी घेत चला. शरीर खूप अनमोल आहे आणि या शरीराची आपणच काळजी घेतली पाहिजे, दुसरं कोणी येणार नाही. यासाठी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की स्वस्थ राहा, मस्त राहा, फिट राहा आणि स्वतःची काळजी घ्या. आपण व्यवस्थित आहे, आपलं शरीर व्यवस्थित आहे तर सारी दुनिया आपल्यासोबत चांगली. आपलं शरीर व्यवस्थित नाही, आपलं शरीर आपल्याला साथ देत नाही तर ही दुनिया काही कामाची नाही किंवा कोणीही आपल्याला चार दिवस ॲडजस्ट करू शकत नाही. आपलं शरीर जर चांगलं नसेल तर तुम्ही आज चार पैसे कमावताय, चार पैसे मिळवताय आणि त्यामुळं त्या पैशाची किंमत म्हणून चार लोक आपल्याजवळ येतात, आपले घरचे आपल्याला विचारतात. आणि एकदा का तुमचं शरीराने तुमची साथ सोडली तर ही जी मोहमायाची दुनिया आहे, ही जी लोक आहेत ती पण तुमची साथ सोडून जातात. त्यामुळं स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, फिट राहा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच भारी होणार आहे आणि तो एक अनुभव आहे माझ्या आयुष्यामधला आणि तो अनुभव खरंच आजच्या तरुणांना खूप उपयोगी ठरेल. आणि काही वेळेस परिस्थितीनुसार तुम्हाला काही निर्णय बदलावे लागतात आणि तुमचे स्वप्न वेगळे असतात, तुम्हाला निर्णय तुमच्या मनाविरुद्ध काही वेळेस घ्यावा लागतात. तर हाच एक अनुभव माझ्या आयुष्यातला मी तुम्हाला सांगणार आहे. आणि चला व्हिडिओला सुरुवात करू मित्रांनो. विषय हा आहे की जेव्हा मी माझी बारावी झाली आणि बारावीला मी आर्टमधून नापास झालो, तर नापास झाल्यानंतर मी कंपनी चालू केली, कंपनीत जायचो. त्यानंतर शेतीमध्ये कुणाचं काही काम असलं, कुणाचं खत टाकायचे, कुणाच्या उकिरड्यातलं खत उचलून टायलीमधून कोणाच्या शेतामध्ये टाकायचे, कोणाच्या शेतामध्ये ते खत विस्कटायचे, कुणाचा मुरुम भरायचे, कुणाची वाळू भरायचे, अशी कामं छोटी मोठी करत राहायचो. आणि त्यासोबत माझा एक मित्र पण होता, तर आम्ही दोघं मिळून ती कामं करायचो आणि चार पैसे यायचे आमच्याकडं. तर आम्हाला त्या पैशाची एक आवड निर्माण झाली की बाबा आपण काम करतोय म्हणजे आपल्याकडे चार पैसे येतात, आपली हाऊस मौस पूर्ण होती, तर सगळं व्यवस्थित होतं. पण त्यावेळेस एक माझ्या डोक्यामध्ये एक विचार आला की आपण काहीतरी व्यवसाय केला पाहिजे. तर माझा मित्र होता, त्याला मी म्हटलं आपण काहीतरी व्यवसाय करू. आणि व्यवसाय काय करायचा, तर माझ्या डोक्यामध्ये एक विचार होता की गावामध्ये भरपूर नॉनव्हेज खाणारे लोक असतात आणि आमच्या गावामध्ये एकही चिकनचं दुकान नव्हतं. तर मित्रांनो, ही आयडिया म्हणजे जवळजवळ दोन हजार दहा साली माझी बारावी झाली. दोन हजार दहा साली बारावी झाल्यानंतर ही आयडिया आली. दोन हजार दहा साली आमच्या गावामध्ये एकही दुकान नव्हतं आणि जेवढे पण ज्यांना नॉनव्हेज खायचे, चिकन खायचे, ही लोकं काय करायची, सात आठ किलोमीटर दूर सिटी पडते आमच्या तिथं जवळ, तर त्या शहरात जाऊन घेऊन यायची. तर मी म्हटलं का नाही आपल्या गावामध्ये जर दुकान केलं आणि एवढ्या लांबून आणतात तर दोन पैसे कमी ठेवून आपण गावामध्येच चालू करू, गावामध्ये आपल्याकडे येतील लोक. तर ही आयडिया माझ्या मित्राला पण पटली. त्याला म्हटलं आपण दोघांमध्ये चालू करू हा व्यवसाय. तर आम्ही त्यानंतर गावातल्या मोठ्या मंडळींना विचारलं. आम्ही बारावी झाली त्यामुळे आम्हाला काही एवढं नॉलेज नव्हतं कोणत्या गोष्टीचं ना. तर आम्ही म्हटलं आम्हाला इथे या ठिकाणी दुकान टाकायचे. तर गावातल्या लोकांनी आम्हाला विरोध केला, या ठिकाणी चिकनचं दुकान नका टाकू, तुम्हाला टाकायचे तर तिकडे दुसरीकडे टाका. तर एक टपरी होती, अशीच पडलेली होती ना, त्याच्यात काही काहीच नव्हतं. आम्ही त्या टपरी मालकाला विचारलं की आम्हाला ही टपरी द्या, आम्हाला चिकनचं दुकान टाकायचे. तर त्यांनी पण आम्हाला विरोध केला की मी काय टपरी देणार नाही तुम्हाला, तुम्ही दुसरी बनवा नवीन आणि तुम्ही आणा आणि हे करा. तर मित्रांनो, बऱ्याच गोष्टीच्या अडचणी आल्या आम्हाला त्यावेळेस आणि हे सगळ्या अडचणी आम्ही हळूहळू हळूहळू दूर करत गेलो. कारण आमच्याकडं तेवढे पैसे साठलेले होते दोघांकडं की आम्ही तो एक छोटासा व्यवसाय सुरू करू शकत होतो. की जी गावामध्ये जी लोक बाहेर जाऊन चिकन घेऊन येतात, बाहेरच्या गावामध्ये जाऊन चिकन घेऊन येतात, तर तो एक एक मी ते पॉईंट पकडला होता, लोकांना काय पाहिजे, कशासाठी लोक हे करू शकतात, किंवा ती जी बाहेर जाणारे लोक आहेत ती काय विचार करणार का बुवा एवढ्या लांब जायचे आठ नऊ किलोमीटर, त्यापेक्षा आपल्या गावामध्ये आहे दहा रुपये जास्त गेलं तरी काही फरक नाही पडत, कारण तिकडं जाऊन यायचं म्हणल्यावरती वीस रुपयाचं पेट्रोल लागते आणि आपल्याला तेवढाच प्रॉफिट बास होता. दहा रुपये आपण तिकडल्या रेटपेक्षा इकडे जास्त घेणार होतो. पण विषय असा झाला मित्रांनो की गावातल्या लोकांजवळ आम्ही गेलो आणि त्यांना आम्ही हे सांगितलं की आम्हाला हे सुरू करायचे. तर त्या लोकांनी आम्हाला विरोध तर केला केला, परंतु ही गोष्ट आमच्या घरच्यांना सांगितली. आम्ही सगळी तयारी केली आणि जे ते लाकूड असतं ते कापण्यासाठी कोंबड्या बिंबड्या ते सगळं लाकूड, ते सत्तूर, पुन्हा तुम्हाला सांगतो बाकी ते जाळ्या बिळ्या सगळं बनवायला वगैरे टाकलं आणि सगळी तयारी झाली आमची. आठ दहा दिवसामध्ये, पंधरा दिवसामध्ये आम्हाला त्याचं ओपनिंग करायचं होतं. आम्हाला नाही त्यांनी गावाच्या तिथं टाकून दिलं तरी आम्ही थोडं साईडला टाकून ते चालू करणार होतो. आणि मला शंभर टक्के खात्री होती की हा व्यवसाय एकदम खतरनाक चालणार आहे आणि जबरदस्त चालणार आहे. तर आज गावामध्ये मित्रांनो जवळजवळ तीन चिकनची दुकानं आहे आणि तीनही फुल चालतात. तर म्हणजे तीन दुकानं आज आठ वर्ष झाली चालतात, म्हणजे याचा अर्थ त्याच्यामध्ये त्यांना परवडते. पण दोन हजार दहा म्हणजे पंधरा वर्षापूर्वी मी हा विचार केला होता की आपल्या गावामध्ये हा व्यवसाय जर चालू केला तर नक्की आपला व्यवसाय चांगला चालेल आणि त्यातून आपल्याला काहीतरी चार पैसे भेटतील. आणि मित्रांनी आम्ही दोघांनी सगळी तयारी बियारी केली आणि सगळ्या गोष्टी जुळून आल्या. तर ह्या गावातल्या लोकांनी काय केलं, माझ्या वडिलांना सांगितलं की हा शाळा शिकायच्या वयामध्ये हे काय करतोय, कसला धंदा टाकतोय, जी मुसलमान करतात तो धंदा आपला मराठ्यांनी केला पाहिजे का, असं तसं भरपूर भडकून दिलं वडिलांना. <clears throat> वडील ड्रिंक तर करतच होते त्यावेळेस. आणि वडील घरी आले आणि मी आपलं कामावरून आलो होतो आणि बसलो होतो. तर वडील म्हणले, मला असं असं कळाले, हे खरं आहे का? म्हणलं हा, चालू करायचे आम्हाला, गावातले लोक जाते तेवढ्या लांब, तर आमची आम्ही चालू केल्यावर ते आमच्याकडे येतील, चार पैसे आपल्याला भेटतील. तर वडिलांनी एवढ्या शिव्या दिल्या मित्रांनो मला, भरपूर शिव्या दिल्या. तुला जर ते धंदा करायचा असेल तर तू माझ्या घरात थांबायचं नाही, तू माझी चव घालवाय निघलाय, तू माझं हे करायला निघलाय, म्हणजे भरपूर मला त्या ठिकाणी टॉर्चर केलं. तू जर ते धंदा टाकला तर माझ्या दारात यायचं नाही किंवा हे करायचं नाही, ते करायचं नाही. आणि काय होतं, काही आपल्या मजबुरी असतात, आपण जर आईवडिलांचं नाही ऐकलं त्यावेळेस तर बऱ्याच वाईट गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतं. तर मी त्यानंतर तो विषय कॅन्सल केला की वडिलांना ही गोष्ट आवडत नाही, तर आपण ती नाही केली पाहिजे. तर मी माझ्या मित्राला सांगितलं की बाबा तू जर स्वतः व्यक्ती चालू करीत असेल तर तुला जी पाहिजे ती मदत मी तुला करीन आणि तू चालू कर व्यवसाय, कारण माझ्या घरून मला काही हे नाही, सपोर्ट नाही किंवा नको करू म्हणतात मला डायरेक्ट. त्याला मी सांगितल्यानंतर त्याला वाटलं की बाबा याचं काहीतरी वेगळं डोक्यामध्ये किंवा काय, तर असं काही नव्हतं. जे आहे ती गोष्ट मी त्याला सांगितली होती, तू चालू कर, तुला जे पण पैशाचा सपोर्ट लागू दे, जे माझ्याकडे आहे ते मी तुला देईल आणि जी पण बाकी मदत लागते ती मदत मी तुला करेन. तर त्यानंतर त्याने पण तो विषय सोडून दिला आणि तो व्यवसाय आमचा उभा राहण्याआधीच बंद झाला. तर मित्रांनो अशा काही गोष्टी असतात आणि तो व्यवसाय बंद झाल्यानंतर म्हणजे जे पण काय होतं काहीतरी म्हणजे एक तुम्ही ठरवलेलं असतं आणि त्याच्यानंतर तुम्हाला वेगळा मार्ग शोधावा लागतो जर नाही त्या गोष्टीवरती जर अंमल झाला तर. मित्रांनो त्यानंतर मी पुन्हा बारावी केली, बारावी पास झालो. त्यानंतर पुन्हा पोलीस भरती केली, पोलीस भरतीत नाही झालो, पुन्हा आर्मी भरती केली, आर्मी भरतीत लागून गेलो. म्हणजे व्यवसायाचा विचार मी केला आणि लोकांना कोणत्या गोष्टीची गरज आहे ही मी त्यावेळेस ओळखली होती. आजही आमच्या गावामध्ये जर कोणी हा व्हिडिओ पाहत असेल तर त्यांना माहिती आहे, तर पंधरा सोळा वर्षापूर्वी आमच्या गावामध्ये एकही दुकान नव्हतं. कुणाला जरी चिकन लागलं, मटण लागलं तर ते आठ नऊ किलोमीटर जाऊन ते घेऊन यायचे. आणि आधीमध्ये पण कुठं दुकान नव्हतं, तर गेलं तर डायरेक्ट शहराच्या ठिकाणी तिथे एक दुकान होतं, त्या ठिकाणाहून आणावं लागायचं. आणि लोकांना काय पाहिजे असतं हे तुम्हाला व्यावसायिकाला कळालं पाहिजे की आपण व्यवसाय करतोय म्हणजे फक्त पैसे आहे म्हणून व्यवसाय नाही करायचा, की लोकांच्या गरजा काय, लोकांना काय पाहिजे तुमच्याकडून हे ओळखा आणि त्यानंतर व्यवसायात उतरा. आणि मित्रांनो, खरंच ही खूप मोठी गोष्ट होती. त्यावेळी जर मी ते चालू केलं असतं तर आज बऱ्याच गोष्टी वेगळ्या असत्या, कारण त्यावेळेस तो धंदा सेट झालाच असता शंभर टक्के. कारण आज ज्या अर्थी गावामध्ये तीन तीन दुकानं चालू आहेत आणि सगळी सेट आहे, चांगल्यापैकी त्यांना प्रॉफिट आहे, रोजचं रुपये प्रत्येकाचा रोज सुटतोय. म्हणजे तुम्ही पाहू शकता त्या टायमाला किती गरज असेल त्या चिकनच्या दुकानाची आणि किती त्या दुकानाचं. तर त्या गोष्टी नाही झाल्या. त्याच्यानंतर आज नोकरी, सरकारी नोकरी चांगली गोष्ट आहे. तर काही गोष्टी अशा असतात मित्रांनो, आयुष्यात तुम्ही जर काही करायला गेले, नवीन काही करायला गेले तर ही लोक, समाज तुम्हाला त्या गोष्टी करू देत नाही. आणि तसं काहीसा प्रकार माझा आणि माझ्या मित्राबरोबर घडला आणि तिथून मग तो वेगळ्या दिशेने गेला, मी माझ्या वेगळ्या दिशेने गेलो. तो त्याच्या आयुष्यामध्ये सेट आहे, मी माझ्या आयुष्यामध्ये सेट आहे. परंतु व्यवसाय करायचा असेल तर मला तुम्हाला व्हिडिओ बनवायचं कारण हेच आहे की कोणताही निर्णय घेताना स्वतःच्या मतावरती ठाम राहा, मला सामोरे जायला तयार राहा. आणि व्यवसाय ही अशी गोष्ट आहे, तुम्हाला रोज त्याच्यामध्ये कष्ट, स्ट्रगल, नवनवीन अडचणी तुम्हाला त्याच्यामध्ये येत राहतात. त्यातून मार्ग काढल्यानंतर जो सक्सेस पाहिजे तो भेटत असतो. आणि व्यवसाय तर मी म्हणेन शंभर टक्के प्रत्येकाने व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे. कारण तुम्ही आज जर नोकरी करताय तर नोकरी करणाऱ्यांनी सुद्धा हा विचार केला पाहिजे का मला पण नोकरी संपल्यानंतर व्यवसाय करायचा आहे. आणि त्याच्या आधी आपली थोडी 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 माहिती व्यवसायाची, कोणता व्यवसाय केला पाहिजे, काय केलं पाहिजे, ह्या गोष्टीचं नॉलेज ठेवलं पाहिजे. माझ्या आयुष्यामध्ये हा एक अनुभव होता घडलेला माझ्यासोबत. तर तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि असं काय नाही की मी ते व्यवसाय केला नाही, उभा नाही राहिला किंवा काय नाही झाला म्हणून मी खचून गेलो किंवा काय केलंच नाही आयुष्यामध्ये. तुम्ही त्या गोष्टी नाही तर तुमचा मार्ग बदलला तरी तुम्ही तुमचं ध्येय नाही सोडलं पाहिजे. तुम्ही अवघड मार्गाने जाऊ शकता, मार्ग बदलून पुन्हा सोप्या मार्गे मार्गावरती येऊ शकता, पण तुम्ही तुमचं टार्गेट, तुमचं ध्येय सोडलं नाही पाहिजे. हेच मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचे. व्हिडिओला आपल्या चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम भरपूर आपल्या चॅनलवरती आहे आणि असंच राहू द्या. त्याला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. थांबू मित्रांनो. रामकृष्ण हरी. जय जवान, जय किसान.